आता लक्ष द्या, रांगेतील स्थान. चार प्रश्न घेतो, तर चारीचे चारी प्रश्न ह्याच्यातले एक तरी प्रकारचे प्रश्न असतात. चालू झाले, वरच्या ह्याला आकडे पटलेले दिसते है ना. हा. आता काय आहे, रांगेतला प्रश्न परीक्षेला येतो येतो आणि येतोच. फक्त आपलं मांडणी आणि प्रश्न समजून घेऊन ती आखणी केली तर आपल्याला ते सुटतंय. अवघड असं काहीच नाही. हा बघा प्रश्न पहिला, सीता एका रांगेत समोरून सातवी आहे. समोरून कितवी? सातवी. मागून आठवी आहे. तर रांगेत एकूण विद्यार्थी संख्या किती आहे? आता बघा आपण कसं सांगतो, काय करायचं, समोरून आणि मागून, हा याची काय करायची, बेरीज करायची. हो का, समोरून आणि मागून, आणि ती स्वतः समोरून पण सातवी आहे, मागून पण आठवी आहे, म्हणून ती स्वतःला एक वजा करायचं. हे सूत्र तयार झालं. समोरून आठवी, मागून, समोरून सातवी, मागून आठवी, वजा एक, 7 आणि 8 15, 15 वजा एक, वजा वजा एक काय केलं सांगू का? तर ती आहे ना स्वतः, तिला समोरून पण धरलं होतं, मागून पण धरलंय, म्हणून तिला स्वतः वजा एक केलंय. कळतंय का? समोरून आणि मागून यांची बेरीज करायची आणि वजा एक करायचं, प्रश्न सुटला. सोपा किती आहे? काय करायचंय, समोरून मागून विचारलेल्या प्रश्नांची बेरीज आणि ती स्वतः आहे म्हणून वजा एक. कळलं का? दुसरा प्रश्न, 50 विद्यार्थ्यांच्या वर्गात सीताचा समोरून 30वा क्रमांक आहे, तर मागून क्रमांक कितवा? बोल नका, लक्ष द्या. हा परत लिहा, 50 विद्यार्थ्यांच्या रांगेत, हा 50 विद्यार्थ्यांच्या वर्गात सीताचा समोरून 30वा क्रमांक आहे, तर मागून कितवा क्रमांक? मागून विचारलाय. आता काय करा, ती समोरून 30व्या क्रमांकावर उभा आहे, वजा एक करा, किती येईल? 50 मधून 30 गेला 20 आहे ना. पण आता मागून विचारलाय, नेहमी लक्षात ठेवा, मागून जर क्रमांक विचारला, मागून क्रमांक विचारल्यास काय करायचा, अधिक एक करायचा. मागून विचारला अधिक एक करायचा. किती आला हो? 20वा आहे ना. 20 अधिक 1, मागून क्रमांक कितवा आला? 21वा आला. कळलं का? कळलं? इथं वजा एक का केलं? कारण ती समोरून पण धरली, मागून पण धरली होती, म्हणून आपण वजा एक केलं. इथून मागून क्रमांक विचारलाय, बरोबर आहे का? मागणं विचारला, मग मागणं विचारताना मग मागणं धरावं लागेल ना तिला, म्हणून इथं अधिक एक केलंय. इथं धरलं होतं का? नव्हतं, म्हणून अधिक एक केलंय. कळलं का? हा प्रश्न मोठ्या परीक्षेला विचारलं जातं. हा, पण म्हटलं तुम्हाला पण तयारी असावं म्हणून इथं घ्यायचं आहे. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत, बघा बरं का, मुलांच्या जेवढ्या रांगा तेवढीच मुलं प्रत्येक रांगेत उभा आहेत. म्हणजे जर 10 रांगा असतील तर एका ओळीत 10च मुलं, असा ह्याचा अर्थ आहे. याचा अर्थ काय, एका 20 ओळ्या असतील तर एका ओळीत 20च मुलं असतील, असा ह्याचा अर्थ. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, मध्यभागी उभा आहे. हा रमेश, आता ही मधली रांग असं समजा, सपोज, हा समजा ही मधली रांग आहे आणि बरोबर मध्यभागी इथं रमेश काय आहे, उभा आहे. इथं काय आहे, रमेश उभा आहे. कळतंय? पुढे बघा, मध्यभागी उभा आहे. मध्यभागी म्हणजे काय, इकडून पण सारख्या, इकडून पण सारख्या, कळतंय का? तिकडनं पण आणि इकडनं पण बरोबर तो मध्यभागी उभा आहे. हा तसं त्याच्या समोरून 5 मुलं असतील. समोरून, समोरून म्हणजे डावीकडून, समोरून म्हणजे डावीकडून, समोरून म्हणजे डावी आणि मागून म्हणजे उजवी. उजवी असं वरून लिहायची हा, आणि डावी खालून लिहायची. समोरून डावी, समोरून म्हणजे डावीकडून किती मुलं आहेत, 5. हा त्याच्या समोरून 5 मुलं असतील तर मैदानावर एकूण किती विद्यार्थी संख्या असेल? आता बघा बरं का, दादा बोल नको. समोरून 5 मुलं आहेत, तो बरोबर कुठं आहे, मध्यभागी आहे. मागून पण मग किती असायला पाहिजे, 5. मध्यभागी उभा आहे ना तो, बरोबर आहे का? आता समजा मी मध्यभागी आहे, माझ्या इकडे 3 आहे, ती इकडे 3 आहे. मग मी असं सांगितलं, मी मध्यभागी उभा आहे, ते माझ्या डाव्याला बाजूला 4 आहे, ती म्हणजे उजवीला काही येणार, 4च येणार ना, कारण मी कुठं आहे, मध्यभागी आहे. बघा, प्रश्नाला आपलं केलं ना, उत्तर आपलं आहे, प्रश्न आपला झाला पाहिजे, है ना? कळतंय हो का? डावी बाजूकडून 5, उजव्या बाजूकडून 5, हा रमेश बरोबर मध्यभागी उभा आहे. आता काय करायचं सांगतो, हे 5 अधिक रमेशला एक पकडू आणि ह्यांची बेरीज करू. 5 आणि 1 6, 6 आणि 5 11. एका ओळीत किती मुलं आहेत, 11. एका ओळीत किती मुलं आहेत, 11. रांगा किती होतील? आपल्याला प्रश्न काय म्हणाले, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा तेवढीच प्रत्येक मुलेत काय आहे, त्या रांगेत मुलं आहेत. मग एका रांगेत एवढी मुलं आहेत, मग रांगा पण किती असणार, 11च रांगा असणार, बरोबर. मग एकूण मुलं काय करणार आपण, रांगा 11, मुलं पण एका ओळीतली 11, 11 गुणिले 11 121 मुलं आहेत. कळलं का? प्रश्न नीट वाचायचा, ह्याची सूत्र वगैरे काय अजिबात नाही, फक्त प्रश्न नीट वाचायचा, समजून घ्यायचे ती काय सांगतात.
आता हा तुमचा NMMS प्रश्न. एका रांगेत कुमार त्याच्या उजव्या बाजूनं 9व्या क्रमांकावर उभा आहे. रांगेत एकूण 16 मुलं आहेत. किती मुलं आहेत? 16. रांगेत डाव्या बाजूनं कितवा क्रमांक त्याचा आहे? बघा प्रश्न काय म्हणतोय, एक रांग, हो का, रांग लगेच तयार करा. एक रांग तयार केली. एका रांगेत कुमार त्याच्या उजव्या बाजून, उजवी म्हणजे इकडं आहे ना, उजवी इकडून, डावी इकडून, ही दिसते का ह्याच्यात?
होय. होय.
हा, ही दिसते त्याच्यात?
दिसतंय.
उजव्या बाजून 9व्या क्रमांकावर. इथं कुठंतरी आपण करू असं, इथं आहे कुमार, इथं आहे कुमार, इथं 9वा क्रमांक आहे.
कुमार.
ह्याचा कितवा क्रमांक आहे?
9.
9वा. इथं किती असतील मागे त्याच्या? 8. 7 आहे. उजव्या बाजूला 9वा क्रमांक म्हणजे ह्याच्या मागे किती आहे ते?
8.
8. जाऊ पुढे आता. 9व्या क्रमांकावर उभा आहे. रांगेत एकूण 16 मुलं आहेत. ह्याची 16 मुलं आहेत. हा, मी असं लिहितो बघा, अशी सगळी मुलं किती आहेत? 16. आपण काय करायचं तर डाव्या बाजूनं कितवा क्रमांक म्हणजे इकडं तो कितवा क्रमांक आहे एक सांगतो. 16 वजा 9 करा. 16 तून 9 गेले किती येणार? 7. आहे का नाही? हा 7 आहे ना, 7. एक उजव्या बाजूनं कुमारचा नंबर होता 9वा. कुमारला धरलं का आपण? धरलंय नाही? सोडलं होतं का? नाही. हिकडं आपण धरायचंय आता. हिकडं किती आला? इथं वजाबाकी किती आली? 7. मग हिकडं कुमार धरायला लागल ना असा हिकडं, मग हिथं अधिक 1 करायचा, कुमारला मिसळायचं, 7 आणि 1 8, 8व्या क्रमांकावर आहे. बघा पर्याय आहे का? पहिलाच पर्याय आहे ह्याच्यात. हा, 8व्या क्रमांकावर आहे. कळतंय का?
हो.
समजलंय? लिहा मग.